सकल हिंदू समाजाच्या वतीने छत्रपती संभाजी महाराज बलिदान दिनानिमित्त मूक पदयात्रा संपन्न. लातूर, दिनांक एकोणतीस मार्च. सकल हिंदू समाजाच्या वतीने छत्रपती संभाजी महाराज बलिदान दिनानिमित्त छत्रपती शाहू महाराज चौक ते छत्रपती शिवाजी महाराज चौक मूक पदयात्रा काढण्यात आली. या पदयात्रेसाठी मोठ्या संख्येवर महिला, पुरुष व लहान बालके उपस्थित होते. गुढीपाडव्याच्या पूर्वसंध्येला फाल्गुन मासाच्या शेवटच्या दिवशी छत्रपती संभाजी महाराज यांची औरंगजेबाकडून क्रूर हत्या करण्यात आली. ही हत्या स्वराज्यासाठी व हिंदूसाठी अतिशय संतापजनक होती. हा भाव मनात घेऊन शहरातील सकल हिंदू समाजाच्या वतीने छत्रपती शाहू महाराज चौक ते छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे मुख पदयात्रा काढून छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याजवळ संभाजी महाराजांच्या प्रतिमेचे लातूर शहर विभागीय पोलीस अधीक्षक रणजित सावंत यांच्या हस्ते पूजन करून महाआरती करण्यात आली. यावेळी मोठ्या संख्येवर महिला, पुरुष व लहान बालके उपस्थित होती.
अ, आपण पदयात्रा या ठिकाणी काढलेली आहे, मूक पदयात्रा. काय स्वरूप होतं यांचं, कधीपासून हे करत आहे?
देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था, महापराक्रमी परम प्रताप एक ही शंभू राजा था. भगवान छत्रपती शिवाजी महाराज आणि आई जगदंबेच्या आशीर्वादानं आम्ही या ठिकाणी मूकपदयात्रा काढली. मूकपदयात्रा काढण्याचा उद्देश लोकांनी या ठिकाणी विसरायला नाही पाहिजे की ज्या विचारांनी आणि ज्या व्यक्तींनी संभाजी महारा महाराजांना मारण्याचा प्रयत्न केला तो व्यक्ती संपला, परंतु संभाजी महाराज अजूनही मनामनामध्ये जिवंत आहेत. महाराष्ट्राच्या नव्हे तर अवघ्या देशाच्या कोपऱ्यामध्ये ते आज संभाजी महाराज हिंदुत्व म्हणून जिवंत आहेत. ज्या हिंदुत्वामुळे छत्रपती संभाजी महाराजांची हत्या करण्यात आली होती ते हिंदुत्व आज परत पेट घेत आहे. आम्ही या मूक पदयात्रेतून प्रत्येक लोकांना एवढंच सांगू इच्छितो की जोपर्यंत छत्रपती संभाजी महाराजांना मारणारे विचार या राष्ट्राच्या बाहेर जाणार नाहीत तोपर्यंत आपण शांत बसायचं नाही. जय शिवराय.
चालू घडामोडी व लाईव्ह कार्यक्रम पाहण्यासाठी आत्ताच लातूर नेता न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकला पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.